आज आहे संडे आणि आम्ही बाहेर पडलो आहे बाहेर जाण्यासाठी, निवांत एका ठिकाणी जाण्यासाठी. सोसायटीच्या जस्ट बाहेर पडलं की लगेचच बस स्टॉप आहे. हा एक चांगला पॉईंट आहे. सपोज आपल्याला कुठं बाहेर जायचं आहे आणि गाडी अवेलेबल नाही आहे घरात, तर आपण पटकन बस पकडून जाऊ शकतो. तिकडं जाण्याचं कारण, बाहेर जाण्याचं कारण असं विशेष काही नाही आहे. निवांत संडे आहे, बाकीची पण कामं नाही आहे, भाजीपाला किंवा किराणा वगैरे पण आणायचं नाही. तर म्हटलं चला निवांत आपण जाऊ आणि एक दुसरं काम होतं तेही तिथं करता येईल. अशा निवांत ठिकाणी आता आम्ही जाणार आहोत. इकडे आपण चाललो आहे ना, हे आहे रामकृष्णपुरा गेट. रामकृष्णपुरा गेटच्या आतमधनं गेलं की थोडं हाफ किलोमीटर अंतरावरती बालाजीचं मंदिर आहे. बालाजी मंदिराच्या समोरच एक मोठं असं तलाव म्हणता येईल, तलाव आहे. तर त्यात आम्ही गणपती विसर्जन करण्यासाठी आलो होतो. हे पाणी पाहताच रियान आणि ईशानला लगेच आठवलं. ईशान तर मोठाच आहे म्हणा, पण रियानला लगेच आठवलं की आपण इकडे आलेलो गणपती विसर्जन करण्यासाठी. हे ते त्याची आत्ता बडबड सुरूच आहे. तो सांगत होता आपण इथून गेलेलो, तिथून तिथं क्रेन आलेलं. त्याला सगळ्याच गोष्टी आठवत होत्या. गणपती विसर्जन करण्यासाठी आम्ही इथेच आलेलो. त्यावेळेस इतकं पाणी नव्हतं, पण आता कसं पाऊस वगैरे पडतोय थोडाफार, तर आता खूप जास्त भरलं आहे. आणि हे क्लोज एरिया असल्यामुळे ना पाणी असं हिरवं आणि दूषित असं वाटतंय. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये एकदम क्लिअर असं दिसतंय हे ग्रीन. आणि इथेच समोरच थोडं पुढं गेलं की लगेच मंदिर आहे. ते झाडांच्या समोर दिसत नाही आहे, नाही तर आतमध्ये मंदिर आहे बालाजीचं. छान आहे. तिथं पण आम्ही खूप वेळा गेलेलो आहे दर्शन करण्यासाठी. आणि आत्ता यापुढे जो ज्या ठिकाणी आम्ही निघालो आहे ना, ते आमचं फेवरेट डेस्टिनेशन येणार आहे. जिथे गेल्यावर एकदम असं गावाकडं गेल्यासारखं किंवा आपण गावीच आहोत असं फील होतं आणि आवडतं नेहमी. शहरात म्हणजे आपल्याला इतकी सवय नसते ना श सिटी सिटीत राहण्याची, अशी घरात फ्लॅटमध्ये मुलं पण बोर होतात. त्यामुळं थोडंसं निवांत ठिकाणी गेलं की त्यांना पण खेळता येतं आहे. तिकडे ब तुम्ही आता पुढे पाहू शकता गाई वगैरे असं रानात चरतात. आणि एकदम लहानपणी तर आम्ही असंच माळरानावर जेव्हा छोटं होतो ना तेव्हा गाई वगैरे चारायला घेऊन जायचो. मला तर तेच दिवस आठवतात की यार किती छान ना, म्हणजे इकडं आल्यावर छान वाटतं, एकदम गावी असल्यासारखंच फील होतं. हे पहा इथं दिसतंय व्हिडिओमध्ये एकदम गाई वगैरे चरतायत साईडनी. आणि इकडं पूर्ण एरिया असा रिकामाच आहे, जो की हेच जनावरं चरत असतात. कधी कधी मुलांना सुट्टी असेल ना तर ते पण इथं क्रिकेट खेळायला येत असतात मुलं. छान वाटतं, म्हणूनच आम्ही या ठिकाणी आलो आहे आज. आता इथंच कुठंतरी आम्ही गाडी पार्क करू आणि मग आमचं काम शेंगा फोडण्याचं. शेंगा फोडण्यासाठी आम्ही इथं आलो आहे खरं तर. आणि घरात पण तिथं घरी फोडू शकतो पण बोर होतं ना घरात घरात घरात, म्हणून रिकामं एकदम हवेशीर असं मस्त ठिकाणी. आता इथंच एखाद्या झाडाखाली बसायचं आणि शेंगा फोडत फोडत निवांत आपला निसर्ग पाहत छान वाटतं, मजा येते. लास्ट टाईम पण आम्ही इथे याच झाडा हे समोर झाड दिसते ना, त्याच झाडाखाली बसून शेंगा फोडलेल्या. आणि नंतर आज त्यानंतर जवळजवळ एक दीड महिन्याने परत इथं आलो. वेळ पण होता आणि चला म्हटलं घरात तर बसून बोर होतं, आता ह्याच झाडाखाली आम्ही आमचे हे टाकून बसतो आणि चटई वगैरे आणि शेंगा फोडतो. तुम्ही पण बघणार.
दोन तीन दगड हे दगड आणणार दोन तीन.
कुठे? अरे हात नको लावते ते घे. अरे तिथे ठेव ना.
इथं शी इथं शी
ओ माऊ, आम्हाला लागतंय ते, फेकायला नाही आणलं ते, नाही लागत होतं राव.
ईशान पकड रे जरा.
शट निशाने तर हेल्प कर रे बाबू.
नाही इथं पकड, नाही इथं काय
स्पायडर नाही काय करत दादा.
असं बघ. इथं नको, नाही याला पकड. असं असं बरोबर. दगड ठेव इथं.
दादा तुझा दगड ठेव रे.
हात नको.
दे बाबा, पायावर जर इशू दे ना, पायावर पडला ना लय अवघड.
आडवा उतरू का? आडवा उतरू असं.
हा कसं पण ठेवा, काय नाही. नको ना रे, खेळा तुम्ही.
ए, ये पकड पकड.
काय बसा ना, का निमंत्रण द्यायचंय?
पडतो नाही ते पडतो नाही, बसतो.
नाही या. मी बाजू तुम्हाला बसायला. इशू आपण ते नाही पडणार ना आता.
चालेल.
ईशान काम त्याचं दाखव मस्त पैकी. हा, ते काम करतो आहे ना रिऊ? Thank you. Okay, मस्त काम केलं रिऊनी. अरे सारखं नको वर घालू, रिऊ सांडल. सांड एवढं लांब नसतं येत.
चला शेंगा.
शेंगा. अरे गाय आली बघ तिकडून.
बघ जेसीबी.
जेसीबी पण आला.
कर बंद कर.
यांना जेसीबी पण आहे. अरे
या ठिकाणी ना त्या गाई चरत होत्या बाजूला, त्या एकदम जवळ आल्या. त्यांना काय वाटलं यांच्याकडं काय खायला वगैरे आहे की काय काय माहिती. नंतर न असंच थोडंसं हे केलं, त्यांना बाजूला केलं, कारण की भीती वाटते ना अचानक गाई अंगावर वगैरे आली तर.
गाया. झालं का तुमचं? द्या ना इकडं फोन.
आम्ही तिथं तर फोडत होतो शेंगा आणि त्यांच्यासाठी काही खाण्यासाठी काही नव्हतं विशेष आणि ते काही टरफल वगैरे खाणार नाहीत.
<laughs>
अशाच उभ्या राहिल्यानंतर ना त्या बिचाऱ्या आपल्या गेल्या चरत चरत तिकडे. पण छान वाटतं, मुलांनाही समजतं गावाकडचं वातावरण कसं असतं, काय असतं, गाई वगैरे. छोटे मोठे कामं करत होते, रियू इशू हेल्प करत होते आम्हाला शेंगा फोडण्यासाठी किंवा हे दे ते दे, असं करत करत आम्ही आमचा वेल ना टाईम तिथे स्पेंड केला. आणि हे बगळे ना हे खूप होते तिथं. आम्ही पण विचार केला काय करतात, त्यांना किडे वगैरे असं काही खायला भेटतं की काय, काय खातात काय माहिती. पण तर क काही बगळे ना असे पटापटा त्या गाईजवळ जायचे आणि त्यांना असे टोच मारायचे. आणि मग कळलं की कदाचित ते गोचीड वगैरे होतात ना गाईंना, ते तर नसतील खाते, माहीत नाही, पण होते भरपूर. हे पाहू शकता या गाईजवळ ते टोच मारून त्या गाईला काहीतरी करत होता, म्हणजे बहुतेक तेच खात आहे असं वाटत होतं. बँगलोरमधील हे निसर्गरम्य ठिकाण तुम्हाला कसं वाटलं नक्कीच सांगा, कारण की गावाकडचं एकदम फील छान मस्त वाटत होतं. ते बगळे वगैरे, गाई, जनावरे, छानच मस्त.
बरं, तिकडं पण गाय आहे ना, बरोबर.
त्यांचा धंदा आहे की प्रत्येकाला पाहिजेच.
इशू काम कर. निशानवर होय ना, एक शेंग घे ना, काही काम कर. किती मस्त आहे ना हे वातावरण तर वरती बघून इतकं छान आहे ना, बघतच बसावं वाटतं. कुठं बंगार आहे?
मम्मी दोन तीन लाख लागतील जायचे त्यांना आता.
विशेष करतो बघ मला टोन झाला.
दोन तीन लाख काय लागेल?
<laughs>
अर्धा डब्बा सुद्धा नाही झाला.
आणि तुझी बाबा.
ए रुको नाही, चला. हा दादा करतो, दादा बंद कर रे, दादा बंद कर ना. हम्म डब्बा नेऊन मांड,
नाही ना.
छान दिसलं पाहिजे
आणि माझा पप्पा कोणी?
का. हा गडी करून आणि इकडं. अरे तू पण काम करू लाग ना
काम करून नाही येत मला.
प्लीज. येतं की तुला काम करता, चल ना येतं.
नाही.
माझा दादा कसा करतो बघ बरं.
ते
गडी नाही करायची का?
कधी?
गडी करूया ना दादा. पिल्लू आपलं काय राहिलं का? चेक कर रे इशू, चेक कर
काय रुमाल.
बघ सापडला की नाही. मी बोलले ना काहीतरी होतच आपला रुमाल अजून एक.
पॅकअप करून आम्ही आता इथून निघणार आहोत. आणि रिवला खायची होती जिलेबी, म्हणून आम्ही चंदापुराला गेलो. चंदापुरा मध्ये ट्रॅफिक काही नव्हतं आज संडे असल्यामुळे जास्त काही, पण ते स्टार्टच झालेलं नव्हतं जिलेबीवाले. आणि रिवचं काय, मला जिलेबी खायची, जिलेबी खायची, मला आत्ताच खायची, कुठून आणायची जिलेबी? त्यांचं तर सुरू नव्हतं. मग दुसऱ्या एका शॉप. त्यानंतर आम्ही पुढे अगरवालमध्ये गेलो, तिथं थोडंसं चाट वगैरे खाल्लं. रिवने ईशानने जास्त काही नाही, पण थोडंसं खाल्लं, स्वीट घेतलं आणि फायनली आम्ही नंतर घरी गेलो.